श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आणि आज आहे शनिवार. तर गॅलरीत असं सहज बसले होते म्हणलं तर काजलला डोक्याला तेल लावून वेणी घालत होते. तर अचानक बाजूच्या बाईनं मला, म्हणजे त्या वहिनी आहेत ना, त्यांनी मला कोडपड मागितलं होतं. तर त्यांच्यासाठी कोडपड काढायचं होतं. काजलची वेणी घालून कोडपड काढायला लागले होते. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की म्हणलं खूप दिवस झालं तुळस घालायची विसरून चालले. आणि तुळस माझ्यात होती, भरपूर तुळस होती, पण ते काय झालं होतं तर कबूतर आहेत ना आमच्या इकडं खूप येतात कबूतर. तर मग ते कबूतर ठेवतच नाही, त्यांना त्यात काय मिळतं काय माहिती. मंजुळा घातलं आणि बारीक रोपटे छान आले, म्हटलं का झालं ते कबूतर सगळं ते खाऊनच टाकते ती, नाहीतर काढून टाकते ती. त्यांच्यात त्यांना काय मिळते खायला काय माहिती. आणि मला गुलाबांचे फुलांचे झाडं लावायला खूप आवडतात, पण भाड्याचं घर आहे, भाड्याचं घर असल्यामुळं आपण जास्त काही झाडं लावू शकत नाही. म्हणलं तुळस तरी राहावंच लागते घरात, सगळ्याच्या घरात तुळस राहते. तर माझी तुळस सगळं कबुतरांनी खराब केली होती. म्हटलं आता किती दिवस झालं मी लावावं लावावं म्हणते, विसरूनच जाते. मग आज म्हणलं ते कोडपडीच्या नादानं मग मी म्हणलं आज जाऊ दे, म्हणलं आता घालूनच सोडावं म्हणून एक 2-3 कुंड्यानं माती खालीवर केली. माती खालीवर करून कुंड्यातली पहिल्याची माती खालीवर करून त्याच्यामध्ये मी तुळशीच्या मंजुळा होत्या ते घासून घातलं होतं. मला मम्मीनं माझ्या सोलापुरातनं आणून दिल्या होत्या, येता परवा आल्या होत्या त्या टायमाला. तर तेच ते घातलं, घालून त्यांना बाजूला सरकवलं. आणि तसंच म्हणलं आणि आता वर पावसाळा सुरू झालेला आहे, तर वरनं जो पाणी येतो छतवरनं, ते छतवरनं पाणी येतो ते पुरं गॅलरीतच थांबा लागलं. कारण तिथं गॅलरीत रस्ता आहे, पण ते कुंडे बिंडे ठेवलं होतं, तर ते वरनं जे आता वारं सुटलं आहे ना, ते वाऱ्यामुळं आहे ना पुरं कचरा तिथं तटा लागला. तिथनं ते कुंड्यामुळं तिथं कचरा हे होऊन चालला. मग म्हणताना मग काजल म्हणली, मम्मी मी वरनं आता असं बी घाण काढलंच आहोत तुम्ही, कुंडे वगैरे सगळं काढलंच आहे, तर मी वरनं सगळं घेऊन येते झाडून, तर तुम्ही खालचं साफ करा म्हणल्या. तर ठीक आहे बाई म्हणलं. तर मग तिनं वरनं पायऱ्याच घेतल्या, वर छत तर साफ केलेलं नाही. तर मग तिनं वरनं काढली झाडून, मग मी पायऱ्या झाडून काढली, मी खालनं घेतलं सगळं झाडून. आता इथं काही ठेवणार नाही आहे. आणि कुंड्यांना झाडांना जरा थोडी तर का होईना, थोडं का होईना ऊन पाहिजे. तर तिला म्हणलं मी आता इथं काय ठेवत नाही कुंडे, तर तू पायरीवर लाईननं ठेवून टाक, तिथं जरा ऊन बी येतं, गॅलरीत जादा ऊन येत नाही. आणि ऊन जरी थोडं कवळं आलं, सकाळचं ऊन जरी आला तर काय होतं, वर टाकी आहे ती, ते टाक्या बोरिंगच्या पाण्यानं भरल्या की ते पुरं टाकीचं पाणी त्या कुंड्यांनीच पडतं, गॅलरीतच पडतं. त्यामुळं आहे ना मग ते कुंड्या मी पायऱ्यावर लावून सोडलं. आणि थोडं तर कवी ना ऊन पाहिजे मग पायऱ्यांवर. आणि असं बी आता मंजुळा घातलं म्हणल्यावर ते बारके तुळस जरी आली तर तिकडं काय कबुतरं पायऱ्यांवर जात नाही, सिड्यावर जात नाही ती. म्हणलं त्यांना आता तिकडेच ठेवून तर टाका आणि थोडं का विना ऊन लागेल, ऊन लागलं तर चांगली तुळस बी छान येईल. आणि आता इथं काही ठेवायला नको म्हणून म्हटलं तिला. तर तिनं पायरींवरनं लाईननं वळीनं कुंडे ठेवून टाकली. आणि संध्याकाळचे वाजले होते 7. तर मला करायचा होता स्वयंपाक. तर स्वयंपाकाला काय काय बघितलं तर पहिले दिवाबत्ती केली देवांना.
दिवाबत्ती करून आणि रात्रीचा भात उरलेला होता, त्या भाताला थोडंसं फोडणी दिलं. आणि परत आज शनिवार, शनिवारचा बाजार असल्यामुळं माझ्या घरात भाज्या संपल्या होत्या. आम्ही आठवड्याला भाज्या आणतो, तर आज शनिवारचा बाजार राहतो, बुधवार बी राहतो आणि शनिवार बी राहतो, पण भाज्या नव्हत्या. आता काजलचे पप्पा रात्रीच्याला कधी येतील तेव्हाच ते भाज्या आणणार. त्यामग म्हटलं बेसन आहे, जाऊ दे आता त्यांची कुठं वाट बघत बसायचं, म्हणून मी बेसन करायला बसले. सकाळचा भात होता, त्याला थोडं फोडणी टाकले आणि एकीकडे थोडंसं बेसन करून घेतलं.
थोडं थोडं पाणी घालून वाटा.
हा.
वाटू का मी?
नको.
मी वाटते की.
नको, मी वाटते.
एकदम बारीक वाटायचं आहे बघा.
हम्म.
डोसा करायचा आहे, माहिती आहे ना कसं वाटतात ते. पाणी डाल थोडा, पाणी घालून घालून कर. झालंय?
बघ एकदा.
अजून थोडंसं कर. झालंय, काढ आता. ते 10 वाजलेले आहेत, झोपायची वेळ झालेली आहे. म्हटलं थोडंसं बोलावं. आमचं आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर काजल म्हटली डोसा उद्या मम्मी डोसा करायचा आहे, तर सगळं भिजून ठेवलं होतं, तांदूळ डाळ वगैरे सगळं भिजून ठेवलं होतं. तर आता काजल वाटत आहे, चला दाखवते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, कशा तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आणि माझ्या नवीन व्हिडिओवर तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आमचे व्हिडिओ तुम्हाला छान वाटत असेल तर लाईक कमेंट जरूर करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा. लाईक तर जरूर करा जाता जाता.
श्री स्वामी समर्थ.
झालं?
हा, झालंय.
चला उठा आता, उचलते सगळं, बस कर. तेवढं काय काढायला लागलेस त्याचं?
झालंय, 2 मिनिट.
पण त्याच्यात तेवढं काय आहे, जाऊ दे ना, थोडं तर जाईल जाऊन जाऊन. हात धू, त्याला हलव चमच्यानं आणि सगळं झाकून व्यवस्थित ठेव. त्याच्या खाली ताट ठेव, म्हणजे ते जरी वर फुगून जरी आलं तर खाली सांडणार नाही. काजल करत आहे का? काजलला मजा वाटते ना काम करायला.
मम्मीच्या हाताखाली करायला मज्जा वाटते.
मोठं झाल्यावर करायचंच आहे बेटा. चल बस कर, चल.
चांगलं व्यवस्थित ठेव बेटा. माझी गुणाची लेक, उठ उठा जल्दी.
सगळ्याला शुभरात्री.
उद्या आहे रविवार, तर उद्या सुट्टी आहे, त्याकरता आज आमच्यात 12 वाजेपतूर TV चालेल. इकडे TV चालू आहे, काजलचे पप्पा TV बघतात. आज शनिवार म्हटल्यावर उद्या रविवार सुट्टी, तर उद्या सुट्टीचा दिवस, तर आज रात्री 12 वाजेपतूर TV बघत बसतात <laughs> पिक्चर वगैरे. तर भेटूया एक उद्या नवीन व्हिडिओसोबत. आता गुड नाईट, बाय सगळ्यांना, शुभरात्री.